टोरेस गैरव्यवहार प्रकरणामध्ये ईडीनं गुन्हा दाखल केला असून तपासाला सुरुवात केली आहे. सूत्रांची माहिती. नागरिकांच्या चौकशीतून आतापर्यंत सदतीस कोटींपर्यंतची फसवणूक झाल्याचं समोर. टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांना विकलेले हिरे आणि मौल्यवान खडे बनावटी, ईओडब्ल्यूची न्यायालयाला माहिती. मुंबईतील टोरेस घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांकडून बारा जणांविरोधात लुकआउट नोटीस, यामध्ये नऊ युक्रेनियन नागरिकांचा समावेश. राज्यातल्या धरणांमध्ये मुबलक पाणी. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जानेवारीमध्ये चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा. हा साठा राज्याला पुढचे चार महिन्यांसाठी पुरेसा. बंगालच्या उपसागरामध्ये वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण, त्यामुळे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात दोन दिवस ढगाळ हवामान राहण्याचा आणि काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज. नाशिकच्या मनमाड बाजार समितीमध्ये आजपासून बेमुदत बंद. बाजार फी कमी करण्याच्या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी संप पुकारला. बाजार समिती बंदाचा शेतकऱ्यांना फटका बसणार. बांगलादेशकडून पुन्हा एकदा भारतातील संत्र्यांवर आयात शुल्कामध्ये वाढ. विदर्भातून बांगलादेशाला मोठ्या प्रमाणावर संत्र्याची निर्यात होत असते, त्यामुळे निर्यातदार सध्या अडचणीत. राज्यामध्ये सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडून मागणी मान्य. फडणवीसांनी फोन करून मुदतवाढीची मागणी केली. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये खत उत्पादक कंपन्यांकडून पुन्हा दरवाढ. तब्बल पन्नास ते साडेतीनशे रुपयांची वाढ. शेतीमालाला भाव मिळत नसताना आता खतांच्या किमतींमध्ये वाढ झाल्यानं शेतकरी नाराज. हिवाळ्यामध्ये विजेची विक्रमी मागणी. राज्यामध्ये पंचवीस हजार आठशे आठ मेगावॅटची वीज मागणी नोंदवली गेली. महत्त्वाचं म्हणजे कोणतीही अतिरिक्त वीज खरेदी न करता मागणी पूर्ण करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.